आपल्या शहरातील जिल्ह्यातील आणि राज्यातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी टीव्ही सेव्हन न्यूज चॅनेल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा प्रबुद्धचंद्र चपके माझा मुलगा विश्वेश प्रबुद्धचंद्र चपके तो नगराध्यक्ष पदासाठी उभा आहे आणि त्याचं चिन्ह एअर कंडिशनर हे आहे आणि विकासाचं आमच्या आण सगळ्यात जवळजवळ ही चौथी पिढी आता ह्या समाजकारणामध्ये आहे राजकारण ते करत नाहीत समाजकारणच करता फक्त करतात माझ्या सासूबाई होत्या नगराध्यक्ष महिला नियुक्त अगोदरच्या राज्य सासरे होते माझे पती नगराध्यक्ष होते आणि आता माझा मुलगाही यामध्ये उतरलेला आहे आणि फक्त विकासाचं हेच त्याचं ध्येय आहे शहराचा विकास हेच त्याचं ते ते ध्येय आहे तर सर्वांनी त्याला निवडून द्यावं ही मी सगळ्यांना सांगू इच्छिते शहरामध्ये आपण फिरत आहात आणि रस्त्याची आणि गटारीची अतिशय अवस्था आहे त्या संदर्भामध्ये तुम्हाला काय वाटतं नाही नाही आम्ही वाड्या न फिरले फिरलेलो आहे गावातून फिरलेलो आहे सगळीकडे तीच अवस्था आहे पाणी आणि रस्ते वीज वाड्या वाजत्यावर अजिबात वीज नाहीये त्या लोकांची इतके म्हणजे प्रॉब्लेम आहेत आणि सगळीकडे वाड्या वाजत्यावर पण वेगवेगळे प्रॉब्लेम आहेत त्याच्यामुळे ते सगळं सोडवण्यासाठी तुम्ही नगराध्यक्ष पदासाठी विश्वे जपके यालाच निवडून द्या मॅडम शहरात तुम्ही आता फिरताय काही दिवस झालं महिलांचा कसा प्रतिसाद महिलांचा खूप चांगला प्रतिसाद आहे म्हणजे घरात गेल्या तर आम्ही आधी महिलाच पुढे येतात शहरातील प्रत्येक प्रभागामध्ये स्वच्छता ग्रहाची महिलांसाठी दुरावस्था आहे अतिशय महिलांना त्रास सहन सांगा लागतोय तुम्ही काय आता विजय झाल्यानंतर सरांना काय त्या संदर्भामध्ये विजय नाही नाही मी प्रत्येक ठिकाणी महिलांना हे सांगितले आहे जे तुमचे प्रॉब्लेम आहेत जिथे जिथे आमच्या बैठका झाल्या तिथे तिथं मी महिलांना हे सांगितलं की मी माझ्या मुलाबरोबर स्वतः येते आणि तुमचे सगळे जे काही प्रश्न आहेत ते सगळे सोडवते शैक्षणिक धोरणात तर आपलं नाव घेतलं जात आहे मात्र महिलांच्या उद्योगाच्या ह्याच्या बाबतीत आपण काय करू शकतो नाही महिला सक्षमीकरण ते हेतरा हे तर आहेच याशिवाय महिलांना रोजगार याशिवाय वेगवेगळे उद्योग काढून देणे हे सगळं विजन आहे माझ्या मुलाच विश्वेस काय जनतेला आव्हान करणार जनतेला आव्हान करणार की तुम्ही नवीन लोकांना संधी द्या पहिलं आपण राजकारण सगळं पाहिलेलंच आहे तर आता नवीन लोकांना नवीन तरुणांना तरुणींना सगळ्यांना तुम्ही द्या ते बघा आता पुढच्या पाच वर्षात किती विकास करते शहराचा मी आताचे जे उमेदवार नगराध्यक्ष पदाचे आहेत विश्वेश प्रबुद्ध चंद्र झपके त्यांची लहान बाई झपके सरांची मुलगी मी मी एवढंच तुम्हाला सगळ्यांना सांगू इच्छिते एक सुशिक्षित एक मल्टीनॅशनल कंपनीमध्ये काम केलेलं आहे एक मल्टीनॅशनल आता बिझनेस करणारा एक तरुण मुलगा तुमच्यामध्ये येत आहे नगराध्यक्षा पदाचा म्हणून आणि एक नवीन चेहरा तुम्हाला सगळ्यांना मी आव्हान करते सांगोलकरांना की शहराचा जर चांगला विकास तुम्हाला बघायचा असेल तर नक्की नक्की माझ्या भावाला निवडून द्या तुम्हाला दिसतच आहे विद्या मंदिरच्या स्वरूपात गेले जवळजवळ एक वीस वर्ष तो विद्या मंदिरच्या कारभारामध्ये आहे आणि शाळे जी डेव्हलपमेंट आहे जे आजोबांचं व्हिजन होतं तेच विजन आणि त्याच तत्वावर अजूनही तो खूप छान आत्तापर्यंत खूप छान त्यांनी विकास केलेला आहे तर तो मॉडेल म्हणायला हरकत नाही विद्या मंदिरचं विकासाचं जे मॉडेल आहे तेच तुमच्यासमोर आहे तर तसंच तुम्ही जो ज्याला पक्षाचं पाठबळ नाही आहे निष्पक्ष आहे तो कुठल्याही पक्षाचं त्याला नाही आहे अपक्ष म्हणून तो, तो, तो उभारलेला आहे तर मी सगळ्यांना आवाहन करेन की एक निष्कलंक निष पक्ष अशा हुशार तरुण उमेदवाराला तुम्ही सगळ्यांनी निवडून द्यावं एअर कंडिशनर हे त्याचं चिन्ह आहे तर नगराध्यक्षपदासाठी आतापर्यंत तुम्ही बघितलंय की आ, जे पारंपरिक जे आपले इलेक्शन चालू आहेत आतापर्यंत चा, आहे त्याच्यापेक्षा एक वेगळ्या प्रकारचं लोकांमधून खूप उत्स्फूर्त प्रतिसाद आम्हाला मिळत आहे लोकांच्या समस्या आम्ही जाणून घेत हो, आहोत आणि नियोजनाचा जे आखाडा आहे तो सगळा आमच्याकडे तयार आहे की सांगोला कसं शहर मोठे चांगलं सुधारेल आणि विकास होईल सांगोल्याचा तर त्याच्यासाठी सांगोल्या शहराच्या विकासासाठी नक्की विश्वेश झपके यांना प्रचंड बहुमताने निवडून द्यावे अशी मी सगळ्यांना विनंती करते आणि आमच्याबरोबर आमचे नगरसेवक प्रभागाचे आहे चार चार नंबर प्रभागामध्ये महिलांमध्ये अंकलगी मॅडम आहेत आणि आपले चाचा आहेत दिलावर तांबोळी ते प्रभाग मधून आपले दोन आहेत उमेदवार तर त्यांनाही भरघोस मताने निवडून द्या एक चांगली नगरपालिका आणि शहराच्या विकासासाठी तुमच्या सहका सगळ्यांचं सहकार्य खूप गरजेचं आहे चार उमेदवार स्वाती मकरंद अंकलगी मी परवा पण सांगितलेला आहे आमचे एका तीन उमेदवार महिलांसाठी स्वाती अंकलगी आणि जेंट्स मधून दिलावर तांबोळी आज सांगतो की आम्हाला सांगोल्याचा विकास करताना कुठलाही धर्म जात भेद ठेवायची नाही म्हणून आम्ही आज एकजुटीचा म्हणजे धडा शिकवायसाठी एकत्र आलेलो आहे आणि एकजुटीतूनच कसं चांगोला साकारलं जाणार आहे ह्याचं उदाहरण सध्या आमच्या बरोबर आहेच आहे आज आम्ही सगळे मिळून प्रचार करतोय इकडं तिकडं असं कुणीही नाही अपक्ष उमेदवार आहे तिन्ही पण एकत्र चाललोय आणि एक, चाल एक मतदारांना आवाहन करायचंय जे थोडस आपल्या भाषेत सांगते जर घराचा बाप शिकलेला असला तर अख्खं घरदार सुशिक्षितपणाच्या रस्त्यावरती जाते हा एवढाच मनात विचार ठेवावा आणि आम्हाला भरघोस मतांनी विजयी करावं हे आवाहन जनतेला पण आपण <laughs> <मैं नागी। laughs> सांगतो हा बोला प्रभाग क्रमांक चार ब मी दिलावर हुसेन तांबोळी नगरसेवक त्या पदासाठी उभा आहे माझं चिन्ह हेलिकॉप्टर आहे काय जनतेला आवाहन करणार तुमच्या जन्मसंदर्भात आता आतापर्यंत जे कारभार एकंदरीत नऊ वर्ष झाले सांगोल्या नगरपालिकेची ह्या हो। तर चार वर्षात काय परिस्थिती झाली हे आपल्याला सगळ्याला माहीत आहे कुणीही चार वर्षामध्ये विचारलेलं नाही सगळ्या गोष्टीची अडचण आलेली आहे चार वर्षामध्ये ह्याचं कारणच असं आहे सरकारचं निवडणुका नव्हत्या त्यामुळं अतिशय वाईट परिस्थिती आपल्यावरती निर्माण झालेली आहे तर ते आता निवडणुका आलेल्या आहेत की परिस्थिती चांगली सुधारण्यासाठी लोकांना चांगली सेवा देण्यासाठी या ठिकाणी स्वच्छ मार्गाने कामं करण्यासाठी और कुठल्याही गोष्टीचं आपण खोटं काम न करता सरळ मार्गाने आपण काम करणार आहोत कुठल्याही करप्शनला बळी पडणार नाही स्वतःची प्रतिमा स्वच्छ ठेवू आणि कामामध्ये बी चांगल्या पद्धतीने लक्ष टाकून योग्य रीतीने आपण कामं केली जातील आणि लोकांनाही भरपूर सगळ्या गोष्टीतून आरोग्य असू दे पाणी असू दे कुठल्याही स्वच्छता विभाग असू दे त्याच्यामध्ये आपण चांगलंच लक्ष टाकून वैयक्तिक कुणाचे सरळ मार्गी कामं असतील तरी त्याच्यामध्ये काहीही भेदभाव न ना करता नागरिकांना अतिशय पद्धतीने आपण त्यांना योग्य न्याय दिला जाईल थँक्यू